Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
भाळवणी येथे एका तरुणाचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झालाय. आटा चक्की सुरू करत असताना इलेक्ट्रिक वायरचा शॉक लागून तरुणाचा मृत्यू झालाय. लक्ष्मण आत्माराम धनवडे असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. या दुर्दैवी घटनेमुळे भाळवणी परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. भाळवणी येथील लक्ष्मण आत्माराम धनवडे, वय 29 वर्षे, या तरुणाला आपल्या राहत्या घरी आज रविवारी 25 मे रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास आटा चक्की चालू करीत असताना इलेक्ट्रिक वायरचा शॉक लागला. यानंतर नातेवाईकांनी तातडीने लक्ष्मणला विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल केले, परंतु लक्ष्मण धनवडे हा मृत झाला असल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. यानंतर ओमश्री हॉस्पिटलकडून याबाबत पोलीस ठाण्याला माहिती देण्यात आली असून मृत लक्ष्मण धनवडे याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी विट्यातील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. एकूणच लक्ष्मण धनवडे याचा शॉक लागून झालेल्या दुर्दैवी घटनेमुळे भाळवणी परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. उत्कृष्ट प्रकारची खडी, crush sand, without dust crush sand, washable plaster sand, washable crush sand, फरशी ग्रीड इत्यादी वस्तू एक ब्रास, दोन ब्रास आणि चार ब्रासमध्ये आणि अगदी माफक दरात मिळणारे विट्यातील एकमेव ठिकाण VP construction and suppliers. चला तर मग, दर्जेदार क्वालिटीचा माल बांधकामाच्या ठिकाणी त्वरित मिळवण्यासाठी 9075964622 या क्रमांकावर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.